योगा आहे, प्राणायाम आहे, याचा कॉन्सन्ट कशाशी येतो? तुम्ही 2000 वर्षापासून जर पाहिलं ना, एलोरा, अजंठा, खजुराहो या सर्व ठिकाणी जी शिल्प असतात ना, त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पोझिशन्स दाखवलेल्या असतात. जवळपास 476 अशा पोझिशन आहेत. तुम्ही समजा योगा करताना तुमची लवचिकता वाढते, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, तुमच्या बॉडीची फ्लेक्झिबिलिटी वाढते, जॉईंट्समध्ये मुवमेंट होते आणि याच गोष्टींचा फायदा तुम्हाला डेफिनेटली ॲड करताना होतो. पेल्विक फ्लोअर एक्झरसाईज. आता मी मागच्या प्रश्नाचं थोडं उत्तर देतो. किगल एक्झरसाईज यांनी काय विचारलं की समजा प्रेग्नन्सी आहे, डिलिव्हरी आहे, मग ते झाल्यानंतर अर्थातच नॅचरल आहे हो, लॅक्सिटी येणं आहे, ढिलेपणा येणं आहे आणि मग समोरच्याला आनंद मिळत नाही. तर या किगल एक्झरसाईजमुळे, म्हणजे ही एक्झरसाईज 15 सेकंद खालचा मूलबंध बंद आणि चालू करून हा होल्ड ठेवायचा असतो आणि जवळपास 10 ते 12 वेळा रिपीट करायचा असतो. म्हणून एका वाक्यात अशा प्रकारच्या योगासनं, त्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन करणारे प्राणायाम, या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला तुमच्या लैंगिक स्वास्थ्यासाठी स्त्री असो पुरुष असो दोघांनाही अतिशय चांगला फायदा होतो. बऱ्याचदा ब्रेकफास्ट चुकला तर चालेल, पण तुमचं वॉक आहे, योगा आहे, एक्झरसाईज आहे, स्पेशली सूर्यनमस्कार तुम्ही नुसते 12 जरी रोज केले ना, मला वाटतं.